चला आज साधं खायचं खूपच कंटाळा आला, म्हणलं चला आज जरा पावभाजी मस्तपैकी झणझणीत पावभाजी बनवूया. पावसा पाण्याची जरा लेकरं पण खुश. मग मी रात्री भिजवलेले वटाणे होते, ते वटाणे मी अगोदर त्याला शिट्ट्या दिल्या, म्हणजे ते जरा मऊ होतील, ते शिजत नाही म्हणून. आणि फ्लावरसुद्धा मिठाच्या गरम पाण्यातून काढला. मग नंतर त्या वटाण्यामध्ये फ्लावर, बटाटे, शिमलामिर्च, वटाणे, हळद, मीठ असं आणि थोडंसं तेल सोडलं हे ह्याला, आणि कच्चा टोमॅटो आणि कांदा. आता ह्याला आपण चार पाच शिट्ट्या करून घेऊया. चार पाच शिट्ट्या होईपर्यंत तोपर्यंत मग मी पावभाजीची बाकीची तयारी करून घेते. आता हे शिजलेलं आहे, आमच्या मालकांना हे जरा बारीक करायला देते. तोपर्यंत मस्त मी कांदा बारीक चिरला, टोमॅटो चिरला, काकडी, लिंबू, कोथिंबीर तयार करून ठेवलं. आणि मी जो वापरणार आहे सुहाना मसाला, एवरेस्ट पावभाजी मसाला, थोडंसं लाल तिखट आणि काळं, याच्यामध्ये मी पाणी टाकून ठेवते, कारण ते थोडंसं भिजून करपत नाही मसाल्यामध्ये. मग कांदा टोमॅटो टाकल्यानंतर त्यामध्ये मी अद्रक लसूण टाकलं आणि भिजवलेला मसाला टाकला. भिजवलेला मसाला टाकल्यानंतर त्याला मस्तपैकी तेल सुटू दिलं, ते थोडंसं झाकून ठेवायचं. झाल्यानंतर कोथिंबीर टाकली. आता हे आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. याला तेल सुटलं आहे, छानपैकी कलर आलेला आहे. मी आणि जो कढईमध्ये पावभाजीची पूर्ण ग्रेव्ही हे तयार केली होती त्याच्यावर हे ओतून दिलं. आता हे छानपैकी मिक्स करून ह्याला झाकून ठेवूया. तोपर्यंत मी पावाची तयारी करून घेते. आता पाव हे मस्त मी तेला तेल लावून किंवा बटर लावूनच गरम करणार आहे. आता तव्याला बघून म्हणू नका की कधीचा तवा आहे, किती काळा आहे, ते जुना आहे म्हणून काही वापरायचं नाही, वापरायचं तसाच. पावभाजीच्या तयारीच्यावर मी थोडेसे बटर टाकून घेतलं आणि पाव पण भाजून झाले. आता ही माझी पावभाजी तयार झाली आहे. आता मस्त आम्ही ह्याचा पावसा पाण्याचा मस्त ह्याच्यावर डाव टाकणार आहे. मस्त लिंबू टाकून काकडीसोबत कोथिंबीर वगैरे मस्त पावभाजी पोटभर खायची आहे. तर सगळेच खायला या. Thank you so much.